नमस्कार मित्रांनो व शेतकरी बांधवांनो, आज आपण एका मोठ्या आणि खूप महत्त्वाच्या बातमीविषयी बोलणार आहोत. ते म्हणजे राज्य सरकारने आत्ताच घेतलेल्या निर्णयाबाबत. तो निर्णय म्हणजे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर दहा हजार रुपये यांची मदत देण्याचा निर्णय. होय मित्रांनो, प्रति हेक्टर दहा हजार रुपये यांची मदत देण्याचा निर्णय. राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी, पूर, पिकांचे नुकसान, जमीन वाहून जाणे अशा परिस्थितीमुळे शेतकरी वर्ग अडचणीत आला आहे. म्हणूनच सरकारने या सगळ्याचं गांभीर्य लक्षात घेऊन एक मोठी घोषणा केलेली आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेऊया ही योजना नेमकी काय आहे, कोणाला मिळणार आहे ही मदत, किती मिळणार आहे आणि शेतकऱ्यांना नेमके कोणते प्रश्न पडलेले आहेत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती म्हणजेच AN Marathi चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे ज्या तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. त्यामध्ये शेतकऱ्यांची नेमकी अडचण काय आहे जाणून घेऊया. गेल्या काही महिन्यात हवामानाने अक्षरशः चांगला गोंधळ घातलाय. कधी अतिवृष्टी तर कधी पावसाचा पत्ताच नाही. अनेक जिल्ह्यात तर पीक वाहून गेले, जमिनीची नासधूस झाली. काही ठिकाणी फळबागा कोसळल्या तर काही ठिकाणी तांदळाची, सोयाबीनाची पिके पूर्ण नष्ट झाली. आणि या सगळ्याचा फटका सर्वाधिक बसला तो आपल्या शेतकऱ्यांना. सरकारसमोर प्रश्न उभा राहिला, आता शेतकऱ्यांना उभं कसं करायचं, कारण नवीन हंगाम सुरू होणार आहे, पण बियाणं, खतं, मजुरी सगळं काही महाग झालं आहे. मग काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला. नुकसानग्रस्तांना शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये इतकी आर्थिक मदत देणार असे ठरवण्यात आलेले आहे. नेमकं या योजनेचा निर्णय आणि उद्देश काय आहे? या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा देणे आणि पुढील रब्बी हंगामासाठी तयारी करता यावी म्हणून आर्थिक आधार देणे, असा आहे या योजनेचा उद्देश. तर या योजनेसाठी सरकारकडून यासाठी तब्बल अकरा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. म्हणजे मध्यंतरी कोणताही कार्यालय, कोणतेही एजंट, कोणताही दलाल नसणार आहे. तर मग कोणाला मिळणार आहे ही मदत? आता हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांच्या मनात आहे. ही मदत कोणाला मिळणार? सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या शेतीला अतिवृष्टी, पूर किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं आहे त्यांनाच ही मदत मिळणार आहे. म्हणजेच पंचनाम्यात तुमचं नाव असेल, नुकसान झालेलं प्रमाण दाखवलं गेलं असेल तर तुम्ही पात्र आहात. ही योजना रब्बी हंगामासाठी असल्याने त्याने रब्बी हंगामासाठी पीक घेतलेले आहेत त्या शेतकऱ्यांना प्राधान्य आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारने अजून मर्यादा जाहीर केलेली नाही, पण सामान्यतः अशा योजनांमध्ये तीन हेक्टरपर्यंत मदत मिळू शकते.
प्रक्रिया कशी असेल? आता बघा, योजना जाहीर झाली आहे, पण मिळवायची कशी हे अनेक शेतकऱ्यांना अजून नीट माहीत नाही. नंबर एक, तुमचं नाव पंचायत समिती किंवा तालुका कृषी कार्यालयात असणाऱ्या नुकसान पंचनाम्यात असणं आवश्यक आहे. नंबर दोन, तुमचं शेतकरी नोंदणी, ई के वाय सी आणि बँक खाते अद्ययावत असणं गरजेचं आहे, कारण रक्कम थेट बँकेतच जमा केली जाणार आहे. नंबर तीन, जर अजून पंचनामा झाला नसेल तर लगेच आपल्या ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधा. त्यांच्याकडून तपासणी करून पंचनामा नोंदवून घ्या. नंबर चार, सर्व तपासणी पूर्ण झाल्यावर अनुदान विभागाकडून तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. सरकारकडून यासाठी पुढील पंधरा दिवसात निधी वर्ग करण्याचे आदेश आलेले आहेत. मग चला तर मित्रांनो, जाणून घ्या शेतकऱ्यांच्या मनातील प्रश्न काय आहेत. आता काही प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात नैसर्गिक आहेत, चला ते एक एक करून पाहूया. नंबर एक प्रश्न, माझ्या शेतात नुकसान झाले पण माझं नाव पंचनाम्यात नाही, मग मला मदत मिळेल का? उत्तर, नाही मित्रा, पंचनाम्यात हा सर्वांचा महत्त्वाचा टप्पा आहे, जो झाल्याशिवाय तुमचं नाव यादीत समाविष्ट होत नाही. म्हणून अजून झाला नसेल तर पंचनामा लगेच अर्ज करून टाकावा. प्रश्न क्रमांक दोन, माझ्याकडे पाच हेक्टर जमीन आहे, म्हणजे मला पन्नास हजार रुपये मिळतील का? उत्तर, सध्या सरकारने प्रति हेक्टर दहा हजार रुपये जाहीर केले आहे, पण साधारणतः सरकार काही मर्यादा ठेवते. उदाहरणार्थ तीन हेक्टरपर्यंतच मदत मिळते असं म्हटलं जात आहे. अंतिम नियम जिल्हा निहार जाहीर केला जाणार आहे. प्रश्न क्रमांक तीन, माझं खातं आधार कार्डाशी लिंक नाही, ते चालतंय का? नाही चालणार. खातं आधाराशी लिंक करणं आणि ई के वाय सी करणं आवश्यक आहे, कारण मदत थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. प्रश्न क्रमांक चार, ही मदत फक्त धान आणि सोयाबीनसाठी आहे का? नाही, नुकसान झालं असेल तर कोणत्याही पिकासाठी मदत लागू होईल. धान, भात, गहू, फळबागा, भाजीपाला या सर्व सगळ्यांसाठीच मिळणार आहे. नंबर पाच, रक्कम कधी येणार? मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार पुढील दोन आठवड्यात रक्कम खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल, पण जिल्ह्यानुसार थोडा वेळ लागू शकतो. तर मित्रांनो, काही महत्त्वाच्या सूचना आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार योजना आणते पण आपल्यालाच आपले काम वेळात करावं लागते. बँक खाते तपासणे, ते चालू आहे का, मोबाईल नंबर आधार कार्डाशी जोडलेला आहे का, जमीन नोंदणी नाव योग्य आहे का, या छोट्या छोट्या गोष्टीमुळे अनेकदा मदत अडकते आणि शेतकरी म्हणतो मला मदत मिळालीच नाही अजून. म्हणून सर्वात अगोदर सगळी कागदपत्रे अपडेट करून ठेवत जावा. कृषी सहकार्याशी संपर्कात राहा, त्यांच्याकडून सतत माहिती घेत जावा. तर मित्रांनो, आज आपण सविस्तर पाहिलं सरकारची हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत योजना काय आहे, कोणाला मिळणार आहे, कशी मिळणार आहे आणि त्यासंबंधी शेतकऱ्यांना महत्त्वाचे प्रश्न काय होते ते सुद्धा पाहिले आपण. तर शेतकरी बांधवांनो, अडचणी कितीही असल्या तरी आशा सोडवायच्या नाही.
सरकारकडून मदत येत आहे. थोडा संयम ठेवा आणि आपली कागदपत्रे तयार ठेवा. तुमच्या आसपासच्या शेतकऱ्यांनाही ही मदत शेअर करा, त्यातून त्यांचाही फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि AN Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक मोठी शेती योजनेविषयी मोठी माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत खुश रहा, सुरक्षित रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.